नमस्कार, गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आता आहे आईसाहेबांचा दरबार अर्थात मोती चौकातील श्रीमंत छत्रपती प्रताप मंडळ या मंडळाचे पदाधिकारी ॲडव्होकेट शार्दूल टोपे आपल्या समवेत आहेत. खरं तर त्यांनी यावर्षी एक स्तुत्य निर्णय घेतलेला आहे, त्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार शार्दूल, काय सांगाल तुमचा यावेळचा निर्णय तुम्ही घेतलेला आहे?
नमस्ते. नमस्ते, मी ॲडव्होकेट शार्दूल टोपे, श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह मंडळाचा सक्रिय कार्यकर्ता. मी सातारकरांना सांगू इच्छितो की दरवर्षी जे भेटीचं नियोजन असतं मंडळातर्फे, तर ते नियोजन यंदाच्या वर्षीपासून मंडळ करणार नाही आणि सदर भेटीच्या सोहळ्यामध्ये मंडळ सहभागी होणार नाही. दुर्गामाता विसर्जन मिरवणुकीत जी भेट होती, तर ह्या वर्षी मंडळाने ऐतिहासिक निर्णय हा घेतलेला आहे.
बरोबर
अशासाठी घेतलेला आहे, ह्याचं मुख्य कारण असं आहे, भले हा श्रद्धेचा आणि साताराच्या जीवाचा विषय असला तरी जीवावर आणि मनावर दगड ठेवून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर
कारण का तर सुरक्षा दक्षतेच्या कारणास्तव आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि ह्याचं मुख्य कारण म्हणजे गेल्या वर्षी दैनिक सकाळनी जी बातमी प्रकाशित केली दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या, त्याच्यामध्ये अनेकांना चक्कर आल्या, अनेकांना भोवळ आल्या, कशा प्रकारे महिलांची सुटका एका बिल्डिंगमध्ये करून दिली, हे सगळं त्यांनी त्या बातमीत लिहिलं. आणि आम्ही गेले अनेक वर्ष हा प्रकार बघतोय, अनेक जणांचे मोबाईल चोरीला जातात, अनेक जणांचे मंगळसूत्र, दागिने, मौल्यवान वस्तू चोरीला जातात आणि काहींना इजा पण भरपूर प्रमाणात, म्हणजे श्वास घुटमळतो, दम घुटमळतो, ह्यामुळं अनेक तक्रारी आजपर्यंत आलेल्या आहेत. मग ह्या सगळ्या ब सोहळ्यामध्ये जर एखाद्याचा बळी गेला निष्कारण, आता आपण अशी उदाहरणं बघितलेली आहेत, मांढरदेवीची घटना बघा किंवा गर्दी उसळल्यामुळे आत्ता I P एलची जी फायनल मॅच जिंकली त्यावेळेला जी गर्दी उसळली, तर गर्दी उसळल्यामुळं अनेक नुकसान होऊ शकतात.
बरोबर
तर या गोष्टीचं गांभीर्य मंडळाने घेतलं आणि ह्या ह्याच्यामुळं आपण तो निर्णय घेतलेला आहे की यापुढे भेट सोहळ्यामध्ये मंडळ सहभागी होणार नाही, असा ऐतिहासिक निर्णय मंडळाने यावर्षी घेतलेला आहे. आणि इथून पुढं आपण त्या भेट सोहळ्याचं आयोजन आणि त्यामध्ये सहभाग घेणार नाही.
खरं तर उत्सवाचं बदलतं स्वरूप आपण पाहत आहोत. आपला देवीचा उत्सव हा खरं तर देवीचा जागर आहे.
जागर
आपण हा जागर करत असताना इतक्या चांगल्या पद्धतीनं निर्णय तुम्ही घेतलेला आहे. खरं तर महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा खूप महत्त्वाचा जो तुम्ही अधोरेखित केलेला आहे.
बरोबर आहे.
या अनुषंगाने तुम्हाला काय अनुभव आलेले होते का? म्हणजे ॲक्च्युली तुम्ही ज्यावेळेस भेट आयोजन करायचा त्यावेळेस तुम्हाला काय अनुभव यायचे?
बरेच लहान नाही आयोजन कसं होत होतं, दोन भेट देव्या ज्या वेळेला समोरासमोर आल्यानंतर ती भेट घडायची आणि असंख्य भाविक ती भेट सोहळा बघायला यायचे आणि खूप मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी, गर्दी आणि तिथं खूप मोठ्या उसळ अशी असे लाटा, अशा गर्दीच्या लाटा अशा अशा सगळ्या हे असायच्या आणि त्याच्यामध्ये अनेक जणांचं म्हणजे दम लागणे, हे होणे, बरेच प्रकार घडले.
नाही, पण सातारामध्ये खरं तर ही एक परंपरा रूढ झाली होती किंवा होऊ घातली होती.
होत होती, हो बरोबर आहे. पण जर का ह्या परंपरेतनं जर एखाद्याचं नुकसान होणार असेल, एखाद्याचा जर बळी गेला तर अख्ख्या मंडळाला पूर्णपणे गालबोट लागायची शक्यता आहे.
मला तेच म्हणायचंय, खरं तर गणेश उत्सव म्हणलं की आपण प्रदूषणाचा मुद्दा येतो, ध्वनी प्रदूषणाचा.
असं बरोबर बरोबर बरोबर
साताऱ्यातले जे बोळे मामांचं निधन झालं होतं, ही एक घटना अधोरेखित होत होती.
झालं होतं, बरोबर, ही एक घटना आहे.
या अनुषंगाने तुम्ही हा
याच पार्श्वभूमीवर आम्ही हा डिसिजन घेतलेला आहे.
की आता प्रामुख्यानं आपल्या मंडळाचे एकूण किती कार्यकर्ते आहेत की या सर्वांनी हे म्हणजे तुमचं कसं निर्णय कसा झाला या?
आपली जनरल बॉडी जी आहे त्या जनरल बॉडीनी संपूर्ण अकरा जणांनी एक आम्ही पी आय साहेबांना शाहूपुरी पोलीस स्टेशनला आम्ही एक पत्रक दिलं. त्या पत्रकामध्ये आपण आम्ही हेच म्हणलेले आहे की भले सातारकरांच्या जिव्हाळ्याचा आणि श्रद्धेचा हा विषय जरी असला तरी नाईलाज असतो, मनावर दगड ठेवून आम्ही हा भेट सोहळा या यंदा यंदाच्या वर्षीपासून आम्ही याचं आयोजन करणार नाही आणि ह्याच्यात सहभागी होणार नाही. लहान मुलांची हरवाहरवी होती, लहान मुलं हरवतात त्याच्यामध्ये, दोन तीन तास त्यानंतर हुडकाहुडकी चालू असती, त्याच्यानंतर अनेकांचे मौल्यवान दागिने जातात.
खरं खरं नाही मला नाही म्हणजे मौल्यवान दागिने आहेत, अगदी चेन स्नॅचिंग होतं किंवा महिलांची सुरक्षितता महत्वाची आहे.
हां बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, तो तर खूपच म्हणजे बोलण्यासारखा प्रकार नाही आहे, पण जे दृश्य बघायला मिळतं वरनं ते काही संधी साधू पण माणसं येतात त्याच्यामध्ये आणि ते चुकीच्या पद्धतीनं तिथं त्यांचं वर्तन तिथं असतं.
आज साताऱ्यातील प्रमुख मंडळी जी आहेत यापैकी आपलं एक मंडळ आहे आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये नित्य आपल्या इकडं देवीचा जागर होतो.
बरोबर.
काय काय स्वरूपात इथं आराधना केली जाते, म्हणजे काकड आरती सकाळी असेल किंवा संध्याकाळी?
सकाळी पावणे सहा वाजता काकड आरती असते, पावणे सहा ते साडेसात काकड आरती असते. त्याच्यानंतर होम हवन संध्याकाळी सहा वाजता होम, नवचंडी होम असतो. तर तो नऊ दिवसाचा नवचंडी असा तो नवचंडी होम असतो. तो झाल्यानंतर होमाची आरती होते, त्यानंतर महाआरती सायंकाळी नऊ वाजता.
माझा मुद्दा असा होता की सार्वजनिक गणेश उत्सव समिती जी साताऱ्यामध्ये स्थापन झाली यामध्ये आपण देखील सक्रिय आहात आणि काही विधायक निर्णय इतक्या चांगल्या पद्धतीने झाले, जसे गणेश उत्सवाच्या निमित्तानं मानाच्या गणपतींच्या संदर्भातला जो मुद्दा होता तो एक झाला.
हो. हो बरोबर.
आता त्यानंतर या मंडळ म्हणजे या समितीचे आपण पदाधिकारी आहात आणि खरंच चांगल्या अर्थाने लोकांचा एक विश्वास संपादन करणारी आपली कमिटी फर्म झालेली आहे आणि सातारकरांच्या हिताचे काही निर्णय आपण घेताय. आज हा सातारकर अर्थात
समितीच्या माध्यमातून खूप महत्त्वाची एक गोष्ट झाली की साताऱ्यातली सर्व गणेशोत्सव मंडळं एकत्र झाली. ही एकी खूप महत्त्वाची होती, कारण सार्वजनिक गणेशोत्सव साजरं करणं हे प्रत्येक जरी मंडळाचं काम असलं तरी एकत्रितरित्या येऊन हे, कारण कसे आहे, बरेच समस्या प्रत्येक मंडळाला उद्भवतात. जसं की लाईट बिलचे टेरिफ जास्त होते, मग त्याचं कमी प्रमाणाचं आम्ही निवेदन वगैरे दिली, मग ते त्यांनी त्यांच्या सिस्टीममध्ये लावून त्याचं हे केलं. त्याच्यानंतर जे वायरी खाली आलेल्या आहेत त्याचं त्यांनी नियोजन व्यवस्थित केलं. काही मंडळ सातव्या दिवशी विसर्जन करतात तर त्यांना तिथं क्रेन अवेलेबल नव्हती, तर ह्या गणेशोत्सव समितीच्या माध्यमातून त्या त्यांना ती क्रेन वगैरे मिळाली. म्हणजे असे असंख्य बरीच कामं त्याच्या. त्यानंतर कुठल्या मंडळाला जर कुठली काय अडचण असेल तर गणेशोत्सव समिती त्यांच्या मागं ठामपणे उभी राहिली. त्या अडचणी प्रशासनामार्फत पोचवण्यात एकदम मोलाची भूमिका आहे ती गणेशोत्सव समितीने राबवली.
या समितीचं खरं तर या निर्णयामध्ये काही सहभाग आहे किंवा त्यांचं सुद्धा अनुमोदन आहे या आपल्या निर्णयाला?
माझं काही कार्यकर्त्यांसोबत चर्चा झाली तर त्यांनी आम्हाला पाठिंबा सांग म्हणजे त्यांनी म्हणलं की अतिशय हा स्तुत्य उपक्रम आहे, तुम्ही करताय ते अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण त्यांनी पण हेच सांगितलं की हे बघा, सगळं जरी असलं कितीही आपण इतके वर्ष करत असलो तरी तरी एखाद्याच्या जीवाशी खेळणं हे आपल्याला काही योग्य नाही. आणि तुम्ही त्या एखाद्याचं जर गालबोट तुमच्या जर अंगावर आलं तर मग हे कधीही न आयुष्यभर मिटणार आहे. त्यामुळे तुम्ही हे घेतलेला जो निर्णय आहे तो अतिशय योग्य आहे.
या निर्णयाची आपण प्रत किंवा निवेदन शाहूपुरी आपला हद्द खरी शाहूपुरी आहे, तर त्यांचं काय म्हणणं आलं या अनुषंगाने?
दिलेलं आहे दिलेलं आहे पहिलं त्यांना दिलेलं आहे. नाही, त्यांनी पण ह्या उपक्रमाचं स्वागत केलं. मुळात आम्हाला म्हणजे म मंडप परवाना वगैरे आम्ही ज्यावेळेला घ्यायला आणि इतर गोष्टींसाठी साहेबांना भेटायला गेलो तर ते बाकीचे विषय सगळे लांब गेले आणि पहिला भेटीचाच विषय काढला त्यांनी. तर मग मी त्यांना सांगितलं की बाबा कालच आमची मिटिंग झाली आणि ह्या मिटिंगमध्ये सर्वानुमते संपूर्ण मंडळांनी असा डिसिजन घेतलेला आहे.
म्हणजे ह्या मंडळांनी स्वतःहून घेतलेला निर्णय आहे.
आम्ही स्वतःहून निर्णय घेतलेला आहे. आम्ही पोलीस प्रशासनाने आम्हाला काही सांगायच्या आधी किंवा काही करण्याच्या आधी आम्ही आदल्या दिवशी मिटिंगमध्ये हा सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, सगळ्यांनी मिळून पत्र तयार केलं आणि ते पोलीस प्रशासनानं देऊन दिलं. साहेबांनी भेटीचा विषय काढला की तुमचं नियोजन कसं असणार आहे असं काय, पण त्यांना सांगितलं की आम्ही भेट सोहळा यावर्षी रद्द करणार आहोत.
पण हा ही आता परंपरा जी आहे म्हणजे खरं तर अनेक सातारा शहरातील उपनगरातील भाविक, विशेषतः महिला भाविक असतील, पुरुष आणि युथ हा खरं तर या भेट सोहळ्याला येत होता. तर या अनुषंगानं तुम्ही काय आव्हान करता आणि हे यावर्षीच करणार आहात की आता ही
मी एवढंच आवाहन करेन, नाही मी तेच सांगतो की भेट सोहळा पाहण्यासाठी असंख्य भाविक तिथं जमा होत होतं आणि त्यामुळं थोडासा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत होता. पण आता ही भेट सोहळा काय आम्ही रद्द करत आहोत. तर भाविकांना मी असं एक विनंती करतो किंवा आवाहन करतो की गर्दी करू नये, एकाच ठिकाणी जमून थांबू नये. तुम्ही मिरवणुकीचा संपूर्ण आनंद घ्या, संपूर्ण मिरवणूक बघा, पण गर्दीची लाट उचल असा कुठलाही प्रकार भाविकांकडनं होता कामा नये, असं माझं मंडळाच्या वतीनं आव्हान राहील.
दुर्गा विसर्जन सोहळा होत असताना विशेषतः म्हणजे गणेशोत्सव असो किंवा दुर्गा उत्सव असो, साताऱ्यात खूप गर्दी नेहमीच रस्त्यांवर होते.
बरोबर आहे,
वाढत्या शहरीकरणामध्ये रस्त्यांचं प्रमाण तितकं तेवढंच राहिलेलं आहे, त्यामुळं खरं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना ग तो मिरवणुकीचा आनंद घेता येत नाही.
बरोबर. नाही, आता रोड वाईडनिंग रोड वाईडनिंग वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या झाल्या पाहिजेल. परंतु जे प्रशासकीय, आता आम्ही मी प्रतापसिंह मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि सातारचा नागरिक आहे, हे मोठं झालं पाहिजे या एवढंच मी म्हणू शकतो, बाकी काय आपल्या तर हातात नाही. आणि मग माझं असं हे राहील की जिथं तुम्हाला व्यवस्थित म्हणजे एका साईडला थांबून मिरवणूक व्यवस्थित पाहता येईल अशा ठिकाणी थांबून मिरवणुकीचा आनंद घ्यावा.
आता ही आपण जी यावर्षी निर्णय घेतला हा कायमस्वरूपी आता राहणार आहे.
कायमस्वरूपी निर्णय राहणार, शंभर टक्के कायमस्वरूपी.
खरंच हे होते शार्दूल टोपे यांच्याशी आपण गुरुच्या गप्पांमध्ये संवाद साधला, त्यांनी आपल्याला वेळ दिला. खरं तर आई साहेबांच्या दरबारामध्ये असं एकही व्यक्ती नाही की तो येत नाही आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं खरं तर यावर्षी त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून खरं तर सातारकर म्हणून पण स्वागत करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पोलीस प्रशासनाला निश्चितच प्रत्येक वर्षी या एका सोहळ्यामुळं निश्चितच त्यांच्या डोक्यालाही टेन्शन निर्माण व्हायचं. विशेषतः महिलांच्या सुरक्षिततेसाठी घेतलेला हा खरं तर निर्णय आहे. असाच एकूण सूर आत्ताच आपण टोपे सरांशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितला.
महिला, वृद्ध, लहान मुलं, सर्वां सर्वांच्याच
सर्वच एकूणच या गुरुच्या गप्पा कार्यक्रमामधून त्यांनी आपलं म्हणणं खरं तर सर्व सातारावासियांपर्यंत निर्भीडपणानं पोहोचवण्याचा प्रयत्न गुरुच्या गप्पांतर्फे आपण वेळोवेळी करत असतो. आज त्यांची आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण आवर्जून इथं आलो आणि त्यांनी आपल्याला वेळ दिला. खरं तर आई साहेबांच्या दरबारातच आपण आत्ता इथं आहोत आणि इतक्या चांगल्या पद्धतीने घेतलेल्या निर्णयाचं निश्चित सातारकर स्वागत करतील. आणि खरं तर दुर्गा उत्सव जो आपल्या सर्वांचं आराध्य आहे, आपल्याला शक्ती देणार आहे, ही शक्ती, ही बुद्धी आणि अशाच पद्धतीच्या चांगल्या आणि विधायक उपक्रमामध्ये या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वानुमते हा निर्णय घेतला, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की सातारा शहरामध्ये, राजधानीमध्ये जे काही निर्णय होतात ते देश पातळीपर्यंत राबवले जातात, ऐतिहासिक निर्णय होतात.
ऐतिहासिक निर्णय.
असाच ऐतिहासिक निर्णय घेतला, त्याबद्दल या मंडळाचं गुरुच्या गप्पा टीमतर्फे मनापासून आभार मानूयात, स्वागत करूयात आणि त्यांना शुभेच्छा देखील देऊयात. धन्यवाद.